पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी अशी ओळख निर्माण झालेल्या राहुल आवाडे युवाशक्तीची दहीहंडी अजिंक्यतारा पथकाच्या विवेक कुंभार या गोविंदाने अलोट गर्दीच्या साक्षीने दहीहंडी फोडताच उपस्थितांनी एकच जल्लोष केला. अत्याधुनिक विद्युत रोषणाई, भव्य स्क्रीन, चित्ताकर्षक आतिषबाजी आणि लेसर शो आणि थिरकणारी तरुणाई अशा अमाप उत्साहात हा दहीहंडी सोहळा पार पडला. विशेष म्हणजे यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. राहुल आवाडे युवा शक्तीच्या वतीने बुधवारी यशोलक्ष्मी सांस्कृतिक भवन लगतच्या मोकळ्या मैदानात हा दहीहंडी फोडण्याचा सोहळा संपन्न झाला. तीन लाख अकरा हजार रुपयांचे बक्षीस देण्यात आले. स्पर्धेचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे व श्रीकृष्ण प्रतिमेचे तसेच दहीहंडीचे पूजन करून करण्यात आले. या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील अजिंक्यतारा तरुण मंडळ, गोडीविहीर एस पी ग्रुप व हनुमान तालीम मंडळ हे संघ सहभागी झाले होते. सुरुवातीला सहभागी गोविंदा पथकांनी पाच थर रचत सलामी दिली. त्यानंतर चिठ्ठीद्वारे क्रमांक निश्चित करत दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. चिठ्ठी काढत क्रमांक निश्चितीनंतर पहिल्यांदा अजिंक्यतारा पथकाला संधी मिळाली. त्यामध्ये त्यांनी सहा थर रचले. त्यानंतर हंडी फोडण्यासाठी प्रयत्न सुरू होते. सुरुवातीला पन्नास फुटावर असलेली दहीहंडी बत्तीस फुटापर्यंत खाली घेण्यात आली. त्यानंतर पुन्हा चिठ्ठी काढल्यानंतर त्यामध्ये गोडीविहार पथकाला संधी मिळाली, पण अखेरच्या क्षणी त्यांचे प्रयत्न असफल ठरले. त्यानंतर हनुमान मंडळाने प्रयत्न केला. अखेर सहा थर रचत अजिंक्यतारा तरुण मंडळाच्या पथकाने दहीहंडी फोडली. या कार्यक्रमात मनीष आपटे यांनी आपल्या सूत्रसंचालनाने रंगत आणली. त्यांनी वेगवेगळे नेते मंडळी, अभिनेते त्यांच्या आवाजाची मिमिक्री सादर केली. यावेळी दहीहंडीचे क्षण टिपण्यासाठी मोबाईलवर चित्रीकरण करण्यात तरुणांसह लहान बालकेही मग्न होती. कार्यक्रमस्थळी उभारण्यात आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमदार प्रकाश आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे यांचे भव्य कटआउट सर्वांचे लक्ष वेधत होते. यावेळी स्वप्नील आवाडे, बाबासाहेब चौगुले, मोसमी आवाडे, महेश पाटील, नाना पाटील, राजू बोंद्रे, शेखर शहा, सतीश मुळीक, नितेश पवार, दीपक सुर्वे, इम्रान मकानदार, तात्या कुंबोजे, सुहास कांबळे, अक्षय बर्गे, अजिंक्य रेडेकर, सचिन हेरवाडे, बाळासाहेब माने, भारत बोंगार्डे, वैभव हिरवे, नागेश पाटील, राहुल घाट, किशोर पाटील, सुखदेव माळकरी, विविध सहकारी संस्थेचे पदाधिकारी, ग्रामीण भागातील पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.